आज आपण बघणार आहोत झणझणीत असं विदर्भ स्पेशल patodi रस्स्याची भाजी. ही झणझणीत भाजी आपण कशी बनवली आहे यासाठी हा व्हिडिओ नक्की तुम्ही बघा. जर रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्की आठवणीने लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नैवेद्य मराठीला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण बघूया हा झणझणीत असा विदर्भ स्पेशल patodi आणि रस्स्याची रेसिपी.
नमस्कार, मी स्नेहा वैद्य तुमच्या सर्वांचे नैवेद्यममध्ये खूप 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 मनापासून स्वागत करीत आहे.
आज आपण बनवूया विदर्भातील स्पेशल patwadi rassa भाजी. तर त्यासाठी सगळ्यात पहिले आपण पाटवड्या बनवून घेऊया. तर पाटवड्यांसाठी मी काय करणार आहे, पहिले आपण एक 4-5 लसणाच्या पाकळ्या, 1 इंचाचं आलं आणि या 2 हिरव्या मिरच्या या आपण खलबत्त्यामध्ये आपण कुटून घेणार आहोत. तर आपण हे खलबत्त्यामध्ये काढलेलं आहे आणि आपण हे व्यवस्थित ठेचून घेऊया. खलबत्त्यामध्ये ठेचलेल्याचा आणि मिक्सरमधनं काढलेल्याचा फरक खूप वेगळा लागतो. तर तुम्ही नक्की असं बनवून बघा, खूप छान लागतं खलबत्त्यावर कुटून गेलेल्याचं. आणि जर खलबत्ता नसेलच तर तुम्ही मिक्सरमधनं हे जर जाडसर वाटून घेतलं तरी देखील चालतं. तर बघू शकता आपण असं हे जाडसर आपण कुटून घेतलेलं आहे. तर आता आपण बेसनाची तयारी करूया. तर इथे मी एक मोठी वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यात आपण तेवढंच आपण जवळपास एक वाटी आपण पुन्हा त्यात पाणी टाकून त्याचा आपण एक घोळ बनवून घेणार आहोत. तर व्यवस्थित आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे, कोणत्याही आपल्याला गाठी याच्यामध्ये नको आहे. बघू शकता कुठल्याही आपल्या याच्यामध्ये गाठी आपल्याला राहिलेल्या नाही आहेत. तर ही पद्धत एकदम सोपी पद्धत आहे की याच्यामुळे काय होतं की आपल्या पाटवड्यामध्ये गाठी गाठी राहत नाही किंवा खूप जास्त हलवण्याची पण गरज जास्त लागत नाही. व्यवस्थित आता मिक्स झालेलं आहे. आता आपण याला फोडणी देऊया. तर आधी आपण इथे आता कढई एक गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण एक चमचा आपण तेल टाकून घेऊया. तेल आपलं व्यवस्थित गरम झालं की त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी टाकून घेणार आहोत. मोहरी व्यवस्थित तडतडली की आपण पाव चमचा त्याच्यामध्ये हिंग टाकणार आहोत. आणि लगेचच आपण त्याच्यामध्ये हा जो खरडा केला होता आपण आलं लसूण मिरचीचा तो टाकून घेऊया. थोडं आपल्याला परतवायचं आहे त्याला, सुगंध त्याचा छान आला की त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद आणि एकदम पाव चमचा आपण फक्त लाल तिखट टाकलेला आहे, फक्त रंगासाठी म्हणून थोडंसं. हे छान व्यवस्थित परतले गेले. त्याच्यामध्ये आपण तो टाकून घेऊया आणि अजून थोडंसं आपण पाणी टाकून आपण हे याच्यामध्ये मिक्स करून घेऊया.
आणि व्यवस्थित आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. छान, आता बघू शकता हे सगळं एकत्र आलंय, म्हणजे आपला आता हा व्यवस्थित गोळा तयार झालेला आहे. याच्यामध्ये आपण मीठ टाकलेलं नाहीये, तर यावेळेस आता आपण याच्यामध्ये फक्त या पाटोड्यांच्या हिशोबाने आपण एक अर्धा चमचा याच्यामध्ये मीठ टाकलेला आहे आणि पुन्हा आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. बघू शकता छान असं आपलं व्यवस्थित सगळं साईडनी निघून येतंय. तर याच्यावर आपण आता एक झाकण ठेवून आपण एक 2 ते 3 मिनिटं त्याला शिजू देणार आहोत. तर आपल्या आता 2-3 मिनिटं झालेले आहेत. आपण बघू शकता छान आपल्या व्यवस्थित वाफ आलेली आहे आपल्याला. आपण गॅस आता बंद करून घेऊ आणि यासारख्या एखाद्या थाळीला किंवा तुम्ही पोळपाटावर पण हे थापून घेऊ शकता. तर मी एका थाळीला आधी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. खालून आपण ग्रीस करून घेऊ, म्हणजे इझिली ते आपलं सगळं निघतं. आणि हे याच्यावर आपण काढून घेणार आहोत आणि व्यवस्थित आपल्याला असं थापून घ्यायचं आहे. एक तर तुम्ही चमच्याच्या मदतीने किंवा थोडंसं हाताला पाणी लावून हे आपण थापून घेऊया, म्हणजे हे लवकर व्यवस्थित थापल्या जातं. छान, याच्यावरच आता आपण थोडंसं सुकं खोबरं टाकून घेऊया, पेरून घेऊया. थोडीशी हिरवी कोथिंबीर आपण टाकून घेऊया आणि थोडंसं पुन्हा आपण याला हाताने दाबून घेऊ, म्हणजे ते त्याच्या आत व्यवस्थित ते राहील, ते बाहेर निघून येणार नाही. बघू शकता आता आपलं हे बेसन थंड झालेलं आहे. आपण चाकूला थोडंसं तेलाचा हात लावून घेऊ, म्हणजे इझिली आपल्या या ज्या पाटोड्या आहेत त्या निघतात. आपण हे कट करून घेऊया. थोडंसं तुम्ही थंड झाल्यावर देखील याला कट करू शकता, इझिली कट होतात. त्याचे आपण चौकोनी सरस आपण तुकडे करणार आहोत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही डायमंड आकारामध्ये देखील याला कट करू शकता, तसे देखील छान दिसतात. आणि आता आपण हे थंड होण्यास असंच आपण हे बाजूला ठेवून देऊया. तर आता आपण patodi रस्स्याच्या रस्स्याची तयारी करून घेऊ. त्याच्यासाठी आधी आपल्याला एक मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण इथे पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. त्यात आता आपल्याला सगळे मसाले टाकायचे आहेत. तर सगळ्यात पहिले मी इथे जिरं घेतलेलं आहे. गॅस आता मीडियमवर करूया. तर 1 चमचा मी जिरं घेतलंय, 1 चमचा शहा जिरे टाकणार आहे. त्यानंतर मी इथे 2 विलायची टाकलेले आहेत, 5-6 आपण काळे मिरे टाकणार आहोत.
3 ते 4 आपण लवंगा घेतल्या आहेत, दगडफूल आपण घेतलेला आहे ते पण टाकणार आहोत. 2 आपण तेजपान टाकलेले आहेत, 2 लाल मिरच्या तोडून टाकल्या आहेत. त्यानंतर 2 दालचिनीचे तुकडे आपण याच्यात टाकलेले आहेत. व्यवस्थित आपल्याला हे हलवून घ्यायचे, जळू द्यायचं नाहीये. त्यानंतर याच्यामध्ये आपण एक मोठा चमचा धने टाकलेले आहेत. यामध्येच आपण एक 1.5 चमचा तीळ टाकलेला आहे आणि 1 चमचा आपण खसखस टाकणार आहोत. आता एखाद्या मिनिटं फक्त याला आपण व्यवस्थित होऊ देऊ, म्हणजे आता छान भाजला जातो, वास खूप छान येतो. यातच आपण 5-6 लसूणाचे तुकडे आणि 1 इंचाचं आपण आलं आहे ते आपण तुकडे करून टाकलेले आहे. आणि यातच आपण आता 2 कांदे मी हे असे उभे उभे चिरून घेतलेले आहेत ते देखील आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. व्यवस्थित आता आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. छान आपल्याला एक गोल्डन कलर त्या कांद्याला येईपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत. खूप मस्त स्वाद येतो या सगळ्या मसाल्यांचा. आणि वरून आपल्याला मग आता कोणताच मसाला अजून ॲडिशनल टाकायची याच्यासाठी गरज लागत नाही. हे परततानाच आपण त्याच्यामध्ये थोडासा एक अर्धा चमचा आपण फक्त मीठ टाकलेलं आहे. मिठाने काय होतं की हे लवकर जे कांदे आहेत त्याला पाणी सुटतं आणि ते लवकर व्यवस्थित परतल्या जातात. आणि यानंतर आपण जवळपास एक मोठा चमचा आपण सुकं किसलेलं खोबरं देखील आपण टाकणार आहोत. तर सगळं आपल्याला हा मसाला मंद गॅसवर आपल्याला लालसर रंग येईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर आता आपण हा मसाला जवळपास एक 5 ते 7 मिनिटं आरामात व्यवस्थित छान मंद गॅसवर आपण भाजून घेतलेला आहे. बघू शकता आता छान रंग बदलला आहे आता. तर आता आपण हा गॅस बंद करून देऊ आणि याला आपण थंड होऊ देणार आहोत आणि नंतर आपण मिक्सरमधून त्याची बारीक पेस्ट बनवून घेणार आहोत. तर आपला सगळा मसाला आता आपण बघू शकतो थंड झालेला आहे आणि छान मस्त त्याला रंग आलेला आहे. आपण आता तो मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेऊया आणि मिक्सरमधनं आपण हे व्यवस्थित आपण बारीक वाटून घेणार आहोत. हे वाटण्यासाठी मी फक्त 2-3 चमचे पाण्याचा उपयोग केलेला आहे, म्हणजे आपण एकदम स्मूथ अशी त्याची पेस्ट बनवू शकतो. हे बघू शकता एकदम छान स्मूथ आपण हे बनवून घेतलेलं आहे. तर आता आपण फोडणीची तयारी करूया. तर इथे मी कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण 3 मोठे चमचे आपण तेल घेतलेलं आहे. थोडंसं या विदर्भातल्या ज्या भाज्या आहेत त्याच्यामध्ये आपल्याला तेल हे थोडंसं जास्त लागतं. पण याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घेऊया. इथे आपण बघू शकतो व्यवस्थित तडतडली आहे. त्याच्यामध्ये आपण आता हा आपला सगळा मसाला जो आहे हा टाकून घेणार आहोत. गॅस आता आपण मीडियमवर केलेला आहे. तर मंद गॅसवर आता आपण हे 2-3 मिनिटांसाठी परतून घेऊया.
बघू शकता मस्त सगळ्या मसाल्यांचा खूप सुंदर सुगंध येतोय. खूप छान आपला हा मसाला तयार होतो. आहा, आता आपले एक 2-3 मिनिटं झाले, आपण बघू शकतो छान तेल पण सुटलंय आपल्या मसाल्याला आणि मस्त सुगंध येतोय. त्यात आता आपण अर्धा चमचा हळद टाकणार आहोत आणि 1 चमचा आपण लाल तिखट टाकणार आहोत आणि हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया आता. आहा, तर आपण मसाला परतताना, आपण कांदा परतताना त्याच्यामध्ये आपण मीठ टाकलं होतं, तर आपण खूप कमी टाकलं होतं. आता आपण हे बाकीचं रस्स्याच्या हिशोबाने आपण आता बाकीचं उरलेलं हे स्वादानुसार मीठ टाकून घेऊ. आपण 1 चमचा आता पुन्हा मीठ टाकलेलं आहे. व्यवस्थित आपण हे हलवून घेऊया. सुंदर त्याचा असा कलर रंग आलेला आहे. आणि यात आता आपण पाणी टाकून घेणार आहोत. तर लक्षात ठेवायचं, आपण नेहमी जेव्हा रस्सा बनवतो तेव्हा आपण गरम पाण्याचाच उपयोग करतो. तर हे आपण जे तापवून घेतलं होतं, गरम करून घेतलं होतं पाणी, ते आपण टाकून घेऊया. तर हा patodi रस्स्याचा जो रस्सा आहे हा थोडासा नेहमीच पातळ असतो, कारण जेव्हा आपण या रस्स्यासोबत पाटवड्या खातो तेव्हा तो थोडासा आळून येतो किंवा थोडासा घट्ट होतो. त्यामुळे आपण याचा हा रस्सा जो आहे हा नेहमीच थोडासा पातळ असतो. तर गरज असल्यास आता आपण थोडंसं अजून पाणी टाकून घेऊया. मी अजून एक अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे याच्यात आणि बघू शकता आपण अशी याची कन्सिस्टन्सी ही ठेवलेली आहे. तर आता आपण हे झाकण ठेवून एक 4 ते 5 मिनिटांसाठी व्यवस्थित आपण हे उकळून घेणार आहोत. तर एक आपले 7 मिनिटं झालेले आहेत आणि आपला आता रस्सा हा व्यवस्थित शिजला असेल. आपण उघडून बघूया. हा, अतिशय मस्त सुगंध येतोय आणि आपण आता गॅस हा बंद करून घेऊ. बघू शकता किती छान त्याच्यावर आपली छान तर्री आली आहे, खूप सुंदर आपला याचा रंग आलेला आहे. तर आता आपण हे सर्व करून घेऊया. तर सर्व करण्यासाठी हे जे आपल्या आपण पाटोड्या बनवून घेतल्या होत्या या आपण काढून घेऊया एक एक. बघू शकता किती इझिली निघतायत आणि किती छान झाल्या आहेत. बस इतपत आपल्याला जाडसर ठेवायचे आहेत, खूप जास्त बारीकही ठेवायचे नाही, नाहीतर त्या तुटण्याची भीती राहते. तर आता आपण हे सर्व करून घेऊ. तर एका डिशमध्ये आधी आपण ह्या काढून घेऊया. ह्या ज्या पाटोड्या आहेत ह्या आपण डायरेक्ट या रस्स्यामध्ये सोडत नाही, कारण काय होतं की ह्या पाटोड्या सगळा हा रस्सा पिऊन घेतात आणि ते कधी कधी विरघळण्याची पण भीती राहते. तर आपण या आधी हा आपण नुसते आपण हे टाकून घेऊया आणि हा रस्सा आपण याच्यावर ओतून घेऊ. अप्रतिम.
तर वरून थोडंसं सुकं खोबरं आणि थोडीशी आपण कोथिंबीरीनी आपला हा patwadi rassa आपण सर्व करून घेऊया. तर असा आपला हा patodi आणि त्याचा रस्सा गरमागरम असे पोळ्या आहेत, फुलके आहेत किंवा भाकरी आहे यासोबत खाण्यासाठी हा तयार झालेला आहे. तर जर तुम्हाला माझी ही झणझणीत अशी patodi रस्स्याची रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये या व्हिडिओला नक्की आठवणीने शेअर करा. आणि जर तुम्ही हा माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल किंवा माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली एक सबस्क्राईबचं लाल बटन आहे, त्याला क्लिक करा आणि त्याच्या बाजूला असलेल्या बेल आयकॉनला देखील आठवणीने क्लिक करा आणि तुम्ही माझ्या सर्व रेसिपीज या एन्जॉय करू शकाल, सगळ्यात पहिले बघू शकाल. तर आणि ज्यांनी माझ्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं आहे त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. त्यांच्यामुळेच मला अजून जास्त प्रोत्साहन मिळतं की मी तुमच्यासाठी छान छान अजून रेसिपीज या घेऊन येते. तर वेळात वेळ काढून माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि असेच मस्त खात रहा आणि निरोगी रहा. धन्यवाद.